गावित कुटुंबावर आमदार चंद्रकांत रघुवंशींचा जोरदार हल्ला शहादा तडोदा भागात युतीची चर्चा आमदार रघुवंशींचे संकेत भाजपाचे आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी शिवसेनेशी युती करण्यास नकार दिल्यानंतर शिवसेनेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी गावित कुटुंबावर तीव्र हल्ला चढवला भाजपात डॉक्टर गावित किती चालतात हा संशोधनाचा विषय आहे असा टोला त्यांनी लगावला असे डॉक्टर हिना गावित भाजपात येऊन साडेतीन दिवस झाले आणि त्यांना संपूर्ण पक्षावर ताबा मिळवला आहे असे मला वाटत नाही असे वक्तव्य करून त्यांनी गावित घराण्यावर अप्रत्यक्ष टीका केली आहे रघुवंशींनी गावित कुटुंबाच्या भ्रष्टाचारवरही निशाणा साधत म्हटले आहे की गावित यांच्या भ्रष्टाचाराला जनता कंटाळली आहे त्यांनी पुढे स्पष्ट केले की आमच्यासोबत यायचं असेल तर स्वागत नाहीतर विरोधात लढायला ना आम्ही तयार आहोत शिवसेना कोणासमोर लोटांगण घालत नाही आम्ही स्वाभिमानी युती करतो तोडोदा भागात आमदार राजेश पाडवी यांच्यासोबत युतीच्या चर्चा आहेत असे रघुवंशी यांनी स्पष्ट केले रघुवंशींच्या या वक्तव्यामुळे नंदुरबार जिल्ह्यातील राजकीय समीकरणांना वेगळे वळण मिळाले असून शिवसेना भाजप आणि काँग्रेस या तिन्ही पक्षांमध्ये नव्या चर्चांना आणि हालचालींना सुरुवात झाली आहे जिल्ह्यातील आगामी निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर राजकारण अधिक तापण्याची चिन्हे स्पष्ट दिसत आहेत आता त्यांची त्यांच्या भाजपमध्ये किती चालता हा संशोधनाचा भाग आहे कारण साडेतीन दिवस झाले हिनाताईला भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करून आणि त्या साडेतीन दिवसात पूर्ण पक्षाचा ताबा त्यांना दिलेला आहे अशी परिस्थिती नाही असं मला वाटतं आणि म्हणून जी भूमिका असेल त्या भूमिकेशी आम्ही तयार आहोत आमच्या बरोबर आला तर स्वागत नाही तर त्याच्या विरुद्ध लढायची तयारी आहे आमची शिवसेना कधी बी कोणाच्या बी समोर लोटांगण घालत नाही स्वाभिमानाने युती होईल तिथे युती करू बाकी काही नाही बघा लोकसभेमध्ये भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराच्या विरुद्ध एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये वातावरण होतं त्यांच्या भ्रष्टाचाराला त्यांच्या तीन खिडकी योजनेला जनता कंटाळून गेली होती जनतेच्या मागणीवरून सुद्धा भारतीय जनता पक्षाने उमेदवार बदलला नाही म्हणूनच भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराचा पराभव झाला आम्ही काँग्रेसला जाहीरपणे मदत केलीच नाही पण कार्यकर्त्यांनी कोणी ऐकलं नाही यांनी एवढा त्रास दिला होता की सर्व कार्यकर्ते सत्य आहे की काँग्रेसचा प्रचार करत मध्ये शिवसेनेचाच वलय आहे आणि शिवसेना स्वबळावर सुद्धा लढू शकते पण युतीच्या लोकांना प्राधान्य आहे युतीच्या लोकांची समन्वयाने जर झाली बोलणे किंवा जो युतीतला पक्ष आमच्या बरोबर येईल त्याच्याबरोबर आम्ही युती करू बाकीच्या ठिकाणी शहादा आणि तळोद्यामध्ये सुद्धा राजेश पाडवीच्या भूमिकेवर आमचा निर्णय आहे नाहीतर मग आम्ही वेगळे ते वेगळे आणि नवापुरची सुद्धा आम्ही आमची चाचपणी करतो आहोत आणि आमचे उमेदवार उभं करण्याचा आमचा प्रयत्न आहे शहादा आणि तळोदा हे राजेश पाडवी साहेबांच्या मतदारसंघामध्ये आहे राजेश पाडवी साहेबांच्या आणि आमची बोलणी सुरू आहे अजून निर्णय झालेला नाही नवापूरमध्ये यांचं काहीच नाही आहे नवापूरमध्ये गावित परिवाराचा बंडखोर उमेदवार होता भारतीय जनता पक्षाचा उमेदवार नव्हता उलट युतीचा अधिकृत उमेदवाराच्या विरुद्ध यांनी दरवेळेला बंडखोरी केली आहे युतीचा अधिकृत उमेदवार होता आमशादादा पाडवी तिथं हिना गावित यांनी बंडखोरी केली युतीचा अधिकृत उमेदवार होता भरतदादा गावित तिथंही शरद गावितांनी बंडखोरी केली आणि त्याच्यामुळे या परिवाराला बंडखोरीची यांच्या पुरतं यांचं राजकारण आहे हे पक्षभिक्ष काहीच मानत नाही भारतीय जनता पक्षाला सुद्धा केव्हा सोडून देतील याचा भरसाच नाही बघा नगराध्यक्ष किंवा नगरसेवक पदाचा निर्णय हा माझ्या हातात नसतो हा निर्णय आमचे सर्वांचे नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब घेतील पण एकनाथ शिंदे साहेब ज्याला उमेदवारी देतील तो शंभर टक्के निवडून येईल